तुम्ही कुठे welcome back to guys. आमच्या कॉलेजचा आहे आज लास्ट डे.
मांडण अजून पेन.
वेकेशन मिश्र सगळं आहे. आलू पराठा, व्हेज नूडल्स, दूध करूया, चाय, ज्यूस आणि सगळं हे.
ए, गिर गया भाई, गिर गया. नको, जाओ जाओ, वो लेके जा रहे. आधी बाय कर.
आता चला आपण जाऊ. ते एवढा सगळं बघा किती हाऊसेस आहेत, तसेच सेम टू सेम कलर आहेत. पण आतमधला रूम मस्त होता आमचा सगळ्यांचा. तर आम्ही चाललो. आमचा 520, आमचा 524 होता आणि 526 होता. चला जाऊया पुढे. इथं मस्त, इथं फोर, आता फोरवाले आहे तिथं, 400च आहे तिथे, पण इथे स्टोर आहे हो. हा ऑलिजेन्सचा बार आहे, ऑलिजेन्स बार, ऑलिगेरियस बार. ओके, सॉरी. इथं बघा कसं आहे, तोंडातून पाणी काढते, पिचकाऱ्या मारते. मल्टी. ओ सॉरी. ते बघा, हॅलो, आम्ही आमचा चेक इन फायनली. अरे हाय बोल, बाय बोल, बाय. तोंडाशी बोल. आम्ही घरी चाललो बोल. कुठले घरी चाललोय? तरी आम्ही निघालेलो आहोत, तर चला आपण जाऊया.
थांब ना, परत घे ना, परत घे आता.
आम्ही निघालो घरी जायला. भेटते मी तुम्हाला डायरेक्ट नंतर.
सुजलंय सगळा.
सगळे नाही, या काळ्या बागेत ठेवले.
गाईज, आता आम्ही आलो डेंटिस्ट मध्ये काजू घ्यायला. सगळ्यांना, सगळ्यांच्या फोन इथं. माझा पण हात दुखायला लागला आता, तो झोपतेच होतं तुला. तर हा एक काजू.
चालवाले ना.
मी बोललेलो इथला उतरवू नका.
लेके जाऊ.
मारते हा.
हो, तिला सांगा आम्हाला मारतोय.
फारच नका घेऊन तो उडाच दोघे.
गाडी लावा ना.
काय चला काय हे?
बाय कुठं जाडी होती का काय ती?
आम्हाला बाय करतात सगळी.
बारक्या पोरी निघल्या ना बाहेर.
आम्हाला बाय.
गाडी सगळं इथं फिरवा, चला फिरवा, इथं फिरवा. कोकण कोकण बाजूमध्ये.
जिया, तुला फसवलं, पाऊसच नाही आला.
अरे खोला खोला. नाही रे, खोला.
नाना बोल ना.
वीज वीज चमकलेली दिसेल इथे लांबवर.
इथे जांभल्या आहेत विकायला आंबे.
हॉटेल मराठा मावलामध्ये जेवायला ते बघा चाचू आणि आधी धावत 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 मध्ये भूक लागले. टाइम पण ना 10:30 किती झाले. आम्ही जेव्हा 10 वाजले.
हे व्हिडिओ बनव मस्त आपल्या हॉटेलचे, तुम्हाला फेमस करतो आता आम्ही.
काय तिथं बघा, आम्ही आलोय मराठा मावलामध्ये.
सांगितलं ना, थांब ना.
बघा कसे भूक लागल्या ना दजल्यात.